जय भीम. मी वंचित बहुजन आघाडीच्या शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे. मी दिनांक 15/2/2024 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, सम्राटनगर, मजरेवाडी या ठिकाणची जे होत असलेला गैरप्रकार आहे, मुलीवर जे अन्याय अत्याचार होत आहे, त्यांचं भविष्य धोक्यात घालण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे, हे बाब माझ्या लक्षात आल्यावर मी त्या संदर्भात समाज कल्याण विभागाकडे आणि SC/ST आयोग यांच्याकडे लेखी पुरावे आणि पेनड्राईव्हमध्ये पुरावे सादर करून देखील अद्यापपर्यंत कुठलीच कारवाई झाली नाही. आणि जे महिला चालक आहे वसतिगृहाचे, ते मला राजकीय दबाव आणण्यासाठी आणि गुंडांचे दबाव आणण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. पोलिसांमार्फतही मला दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण मी हार मानलेले नाही. मी जर माझ्या समाजातल्या मुलींना न्याय देऊ शकत नाही, माझ्या मुलीवर अन्याय होत असताना जर मी बघत बसत असेल, तर मी कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून घेणं ही माझ्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. तरी मी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात जर दखल घेतली नाही आज रोजी, तर मी 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त मी 26/1/2025 रोजी निषेध धरणं आंदोलन करण्याचा आपल्यामार्फत इशारा देतो. धन्यवाद. जय भीम.